नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. मुंबई गोवा महामार्गावर आज सकाळी मुंबईकडून माणगावच्या दिशेने येणारा डिझेल टँकर पलटी झाला. या अपघातामध्ये हजारो लिटर डिझेल परिसरात वाहून गेले. माणगाव पोलिसांनी या घटनेची दखल घेत वाहून गेलेल्या डिझेलवर माती आणि लाईम पावडर टाकून त्याची स्फोटकता कमी केली. भर रस्त्यात हा टँकर पलटी झाल्याने महामार्गावर दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. मुंबईतील प्रभादेवी येथील तरुणाचा जीवघेणी स्टंटबाजी करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झालाय. या व्हिडिओत एक मुलगा एका इमारतीहून पळत येतो आणि दुसऱ्या इमारतीवर उडी मारताना दिसतोय. थोडीही उडी चुकली असती तर या मुलाचा जीव गेला असता. त्यामुळे अशी स्टंटबाजी जीव घेणारी आहे हे प्रत्येकाने समजून घेणं आवश्यक आहे. डुप्लिकेट चाव्यांचा वापर करून घरातील रोकड आणि सोनं लंपास केल्याचा प्रकार रविवारी बदलापूर येथे घडला. बदलापूरमधील खरवईजवळील सिद्धी सिटी येथे राहणाऱ्या संजय गायकर यांच्या घरातील सोनं आणि 30,000 रोकड अशा एकूण 1,45,000 रुपयांवर चोरट्यांनी डल्ला मारलाय. या प्रकरणी अज्ञातांवर गुन्हा दाखल केला असून बदलापूर पोलीस अधिक तपास करतायत.
आता अध्यक्ष महोदय, दुसरी गोष्ट आहे, अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये हा 52वा अहवाल आहे.
मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देणार असून मराठा आरक्षणासाठी सरकार बांधील असणार आहे. ओबीसींच्या 52% आरक्षणाला हात लावणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय.
यापूर्वी राज्य मागासवर्ग आयोगाचे 51 अहवाल या ठिकाणी राज्य सरकारकडे सादर झाले.
विरोधकांकडून सातत्याने मुस्लिम समाजाला आरक्षण देण्याची मागणी होते.
या 51 अहवालापैकी एकही अहवाल या सभागृहात मांडण्यात आलेला नाही, एकही नाही.
याबाबत बोलताना ते म्हणाले की मुस्लिम समाजाला आरक्षण देण्यात आलेले नाही, मुस्लिम समाजातील जातींना आरक्षण देण्यात आले.
आरक्षण मुस्लिम समाजाला दिलं की त्यातल्या काही जातींना दिलं? मुस्लिम समाजाला आरक्षण दिलेलं नाही. अध्यक्ष महोदय, त्यातल्या काही जातींच्या संदर्भात त्यांनी दिलाय. यापूर्वी अध्यक्ष महोदय, मुस्लिम समाजातल्या 52 जातींना ओबीसीतलं आरक्षण युतीचं सरकार होतं तेव्हा आम्ही दिलं.
सिंचन घोटाळ्यात लाचलुचपत विभागानं राष्ट्रवादीचे नेते आणि तत्कालीन जलसंपदा मंत्री अजित पवारांवर ठपका ठेवलाय. या घोटाळ्यात अजित पवारच जबाबदार असून त्यांनी पदाचा गैरवापर केल्याचा दावा या विभागानं प्रतिज्ञापत्राद्वारे कोर्टात केलाय. लाचलुचपत विभागाचे महासंचालक संजय बर्वे यांनी नागपूर हायकोर्टात हे प्रतिज्ञापत्र दाखल केले. त्यामुळे अजित पवारांच्या अडचणी वाढणार आहेत. दरम्यान अजित पवार यांनी आपली बाजू मांडताना हे प्रकरण न्यायप्रविष्ट असून नागपूर खंडपीठात खटला सुरू आहे. मी कालही चौकशीला सहकार्य केले, आजही करतोय आणि उद्याही करणार असं ते म्हणाले. शेतकऱ्यांना आपला माल आठवडा बाजाराच्या माध्यमातून थेट ग्राहकाला विकण्याची परवानगी मिळाली. याचेच पुढचे पाऊल म्हणून शेतकऱ्याला आता आपला माल ऑनलाईन विकता येणार आहे. यासाठीचे विधेयक मंगळवारी विधानसभेत मंजूर करण्यात आले. इनाम योजनेअंतर्गत शेतकऱ्याला आपला माल थेट ग्राहकाला विकता येणार असून स्वतःच्या मालाचा दरही ठरवता येणार आहे. केंद्र सरकारने ऑनलाईन मार्केटिंग साईटच्या धर्तीवर ऑनलाईन नॅशनल ॲग्रिकल्चर मार्केट या योजनेला मंजुरी दिली.
झी मराठी वाहिनीवरील अल्पावधीत लोकप्रिय ठरलेली तुला पाहते रे ही मालिका बंद करण्याची मागणी करण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्ते प्रदीप नाईक यांनी पुणे जिल्हाधिकाऱ्यांना यासंदर्भात निवेदन दिलंय. या मालिकेतून समाज प्रबोधनाचा कोणताही संदेश नाही, उलट महाराष्ट्राची संस्कृती बदलण्याचा त्यांचा ध्यास आहे, असा आरोप प्रदीप नाईक यांनी केलाय. त्यामुळे ही मालिका बंद करण्याची मागणी केली असून मालिका बंद केली नाही तर आंदोलन करू असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. सुट्टीच्या दिवशी बंद दाराआड काम करण्याची नवी पद्धत श्रीवर्धन तालुक्यातील बागमांडले ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांनी सुरू केली. 23 नोव्हेंबर रोजी गुरुनानक जयंती दिवशी सुट्टी होती, मात्र ग्रामसेवक कारकूनसोबत कार्यालयाच्या दरवाजाला बाहेरून कुलूप लावून आतमध्ये काम करत बसले होते.
नमस्कार बस. हो, बाहेर बाहेर जातो, बाहेर.
तेव्हा ग्रामस्थांनी आमच्या अर्जाचे काय झाले हे विचारले असता ग्रामसेवकाने अरेरावीची उत्तरे देऊन ग्रामस्थांना बाहेर हाकलून देण्यास कारकुनाला सांगितले.
हो, जातो जातो. हो, विचारलं आम्हाला समजलं आम्हाला.
तुषार गायकवाड असे या ग्रामसेवकाचे नाव असून त्यांचा ग्रामस्थांशी अरेरावी पद्धतीने वागण्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
पंचायतीला बाहेरून लॉक आणि तुम्ही आतमध्ये येऊन बसताय, तुमच्या ड्युटीला तुम्ही येत नाही. नवी शूटिंग केलंय पूर्ण, बाहेर लॉक पासून शूटिंग केलंय सगळ्यांनी.
अगदी आतली पण काढून घ्या ना.
हा, नाही नाही, बास बास, एवढी चिकार आहे.
हा, मग
आणि तुमचे उत्तर आहेत ना, निघा म्हणजे काय, निघा म्हणजे काय, निघा म्हणजे काय, निघा म्हणजे काय?
आज सुट्टी आहे, आज सुट्टी आहे ऑफिसला.
पण ही पद्धत सांगा आम्हाला, ही लॉक लावून काम करण्याची पद्धत कुठली?
माझे वैयक्तिक काम राहिलंय, चला काय नाही.
हा,
सगळं.
या हात लावा मला.
रजनीकांत, अक्षय कुमार, ॲमी जॅक्सन यांची प्रमुख भूमिका असलेला 2.0 हा चित्रपट प्रदर्शनापूर्वीच वादात सापडलाय. कारण टेलिकॉम कंपन्यांची संघटना असलेल्या सेल्युलर ऑपरेटर्स असोसिएशन ऑफ इंडियानं 2.0 मधील काही दृश्यांवर आक्षेप नोंदवलाय. या संघटनेनं सूचना व प्रसारण मंत्रालयाला एक पत्र लिहिलंय. चित्रपटात मोबाईलचा वापर आणि मोबाईल टॉवर याविषयी जास्तीत जास्त नकारात्मक बाबी दाखवल्या गेल्या आहेत असं या तक्रारपत्रात म्हटलंय. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा raigad majha.